लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेरांना आज संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलं. यामागे कारण होतं गिरीश कुबेर लिखित एका पुस्तकाचं. या पुस्तकात छत्रपती संभाजीराजेंबद्दल कुबेरांनी आक्षेपार्ह लिखाण केल्याचा संभाजी ब्रिगेडनं आरोप केलाय. दरम्यान या शाईफेकीच्या प्रकारानंतर शिवसेना काहीशी सावध बोलतीये, तर राष्ट्रवादी आणि भाजपच्या दोन वेगवेगळ्या भूमिका दिसत आहेत. पाहुयात हा एक रिपोर्ट.
सारस्वतांचा मेळा आज समारोपाऐवजी काळं फासण्याच्या घटनेनं चर्चेत राहिला. लोकसत्ताचे संपादक आणि लेखक गिरीश कुबेर यांना नाशिकच्या साहित्य नगरीत काळं फासलं गेलं. साहित्य संमेलनातल्या एका परिसंवादाला उपस्थित राहण्यासाठी गिरीश कुबेर पोहोचले. मात्र त्याआधी संभाजी ब्रिगेडचे काही कार्यकर्ते त्यांच्याकडे गेले. तेव्हा अनेकांना ब्रिगेडचे कार्यकर्ते कुबेरांकडे नाराजीचं निवेदन देण्यासाठी जात असल्याचं वाटत होतं. मात्र त्याच दरम्यान त्या कार्यकर्त्यांनी कुबेरांच्या चेहऱ्याला काळं फासलं.
मला ते यायच्या वेळेला थोडीशी कुणकुण लागली की काहीतरी कॉन्ट्रोवर्सी आहे, म्हणून मी इथे सुरू असलेला कार्यक्रम जो होता कलेक्टर, कमिशनर आणि हे नाशिकचा इतिहास, तो सोडून मी स्वतः गेटवर गेलो. एकाने त्यातल्या एक काहीतरी काळी पावडर होती, ती काळी पावडर त्यांच्या अंगावर टाकली.
या काळं फासण्याच्या मुळाशी आहे ते म्हणजे हे पुस्तक. गिरीश कुबेर लिखित Renaissance State Unwritten Story of the Making of Maharashtra या पुस्तकावर संभाजी ब्रिगेड आणि अनेक राजकीय पक्षांचा आक्षेप आहे. आक्षेपानुसार याच पुस्तकातल्या काही मजकुरावरून गिरीश कुबेरांना काळं फासण्यात आलं. या पुस्तकातल्या 4 मजकुरांवर मोठे आक्षेप आहेत. मजकूर पहिला, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गादीवर कब्जा करण्यासाठी संभाजी महाराजांनी रक्तपात घडवला. शिवाजी महाराजांच्या हयातीतल्या अष्टप्रधान मंडळातल्या मंत्र्यांना संभाजी राजेंनी ठार मारलं. या चुकांमुळे स्वराज्याची कर्तबगार मंडळी नाहीशी झाली आणि याची शिक्षा पुढे संभाजी राजांना भोगावी लागली. मजकूर दुसरा, सत्तेसाठी संभाजी महाराजांनी राणी सोयराबाईंना ठार मारलं. मजकूर तिसरा, संभाजी राजांकडे शिवाजी महाराजांसारखी सहनशीलता, परराष्ट्र धोरण नव्हतं. शिवाजी महाराजांच्या सैनिकांनी रयतेवरती कधीही जुलूम केले नाहीत, पण संभाजी महाराजांच्या सैन्यानं जुलूम अत्याचार केले.
आणि मजकूर चौथा, इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी जुळणारे कोणतं व्यक्तिमत्व असेल तर ते बाजीराव पेशवे आहेत.
संभाजी महाराज ज्यांचं उभं जग दखल घेतं त्याच्यावर हे असले दोन दोन तीन काळे तोंडाचे येतात, काहीतरी दोन पुस्तकं दोन रेगा खरडतात, त्यांची विटंबना करतात. यांना कोण अधिकार दिला? त्यांना कोण विचारायचं नाही का?
मुंबईत पण जाऊन आलो, सापडला नाही. आमच्यावरच गुन्हे दाखल करतो उलट, धमकी दिली हे केली म्हणून.
त्यांना कोण विचारायचं नाही का? यांना आम्हाला अधिकार नाही का? आम्ही ह्या मातृभूमीत जन्मलो नाही का?
दरम्यान वादग्रस्त लिखाणानं वाद ओढवून घेण्याची कुबेरांची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधी कुबेरांनी बळीराजाची बोगस बोंब या शीर्षकाखाली अग्रलेख लिहिला होता, ज्यात शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी आणि अतिवृष्टीच्या मदतीवर कुबेरांनी प्रश्न उभे केले होते. यानंतर असंतांचे संत या अग्रलेखावरून बराच वाद झाला. लोकसत्ता आणि संपादक गिरीश कुबेरांवर टीकेची झोड उठली. नंतर कुबेरांनी लोकांची दिलगिरी व्यक्त करून तो अग्रलेख मागे घेतला. कुबेरांच्या या लिखाणाबद्दल आम्ही संपादक गिरीश कुबेर यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची प्रतिक्रिया मिळू शकली नाही. दुसरीकडे भाजपात मात्र काळं फासण्याच्या घटनेवर दोन मतं दिसली. आधी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी या घटनेला ॲक्शनची रिॲक्शन म्हणत शाईफेकीचं समर्थन केलं. नंतर मात्र साहित्य संमेलनात शाईफेक योग्य नाही अशी प्रतिक्रिया विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
जर मुळात आक्षेपार्ह लिखाणच केलं नसतं तर अशा प्रकारची प्रतिक्रिया आली नसती ना. बरं, आपल्याला वैचारिक स्वातंत्र्य आहे याचा अर्थ आपले श्रद्धास्थानं, आपला इतिहास त्या ठिकाणी त्यावर विकृत किंवा तिरस्कारानं लिहिण्याचं काही कारण नाही. आणि मग जसा तुम्हाला लिहिण्याचा अधिकार आहे तसा व्यक्त होण्याचा अधिकार या देशात प्रत्येकाला आहे. आणि स्वाभाविकता मग संभाजी ब्रिगेडने अशा प्रकारची त्यांच्या स्वभावानुसार.
शाईफेक करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी साहित्य संमेलन हे अभिव्यक्तीचं केंद्र असतं आणि समजा तुम्हाला दुसरी अभिव्यक्ती करायची असेल तर तुम्हाला कुठेही करता येते, पण अभिव्यक्ती करण्याच्या ऐवजी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणायची आणि शाईफेक करायची हे योग्य नाही.
इकडे राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी म्हणतायत की शाईफेकीला स्वतः गिरीश कुबेरच कारणीभूत आहेत, तर दुसरीकडे शरद पवार कुबेरांवरच्या शाईफेकीचा निषेधही नोंदवत आहेत.
पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री यांना पत्राद्वारे कळवलं होतं की यांनी आक्षेपार्ह मजूर वगळवावा. गिरीश कुबेरांवर जी शाईफेक झाली त्याला स्वतः गिरीश कुबेरच कारणीभूत आहेत आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला जर छळण्याचा प्रयत्न झाला तर ह्या प्रतिक्रिया समाजात भविष्यात सुद्धा येत राहतील. म्हणून Renaissance State the Unwritten Story of Making of Maharashtra या पुस्तकातील पान क्रमांक 76 वरील आक्षेपार्ह मजकूर त्यांनी वगळवावा, महाराष्ट्राची माफी मागावी आणि ह्या पुस्तकाच्या प्रती मार्केटला येणार नाहीत याची गिरीश कुबेर यांनी काळजी घ्यावी.
असं की त्यांनी हे काही मत आहे, म्हणजे त्याच्यात सोयराबाईची हत्या झाली किंवा आणखी काय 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 गोष्टी आहेत. प्रश्न असा आहे की मी काही इतिहासाचा एक्सपर्ट नाही, मी काही त्याच्या खोलात कधी गेलो नाही. परंतु समजा तेव्हा तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही लिहू शकता, तुम्ही बोलू शकता, पण तुम्ही माझा हल्ला नाही करू शकता.
दुसरीकडे संपादक आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी मात्र यावर सावध प्रतिक्रिया देणं पसंत केलं. आक्षेपार्ह लिहिणाऱ्यांबरोबरच शाईफेक करणाऱ्यांवर कारवाई व्हावी असं संजय राऊत म्हणाले. मात्र संभाजी ब्रिगेडच्या दाव्यानुसार या लिखाणासंदर्भात खूप आधीपासून तक्रारही दाखल आहेत. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी मे महिन्यात मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना याच पुस्तकावर बंदीसंदर्भात पत्रही लिहिलं होतं. मात्र अद्याप त्यावर सरकार पातळीवर कोणताही निर्णय झालेला नाही. दरम्यान अनेक महिन्यांपासून संभाजी ब्रिगेडसह राष्ट्रवादी आणि भाजपनेही कुबेरांच्या रेनिसन्स स्टेट या पुस्तकावर बंदीसाठी आग्रह धरलाय. आज काळं फासण्याच्या या घटनेनं जुन्या वादाला फक्त नव्यानं तोंड फुटलंय. Chandan Pujadhikari, TV9 Marathi, Nashik.